नाच रे मोरा आंब्याच्या मोरा.
हे तुझ्या आईची कला.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे kojagiri निमित्त प्लॅन ठरलेला आहे सर्वांचा, बघू शकता तुम्ही. तर अं, यांचा प्लॅनिंग आहे अं, गुलाबजामुन करायचे आणि दूध आटवायचे.
आणि आणि तुम्ही इथं बघूया भागात.
आम्ही आलेलो आहे आता अंतुकाजवळ सामान घ्यायला, बघू शकता अंतुका फटाक्या वगैरे घ्यायला आलं.
आणि तो का दुकान
फटाक्या ना
कुठे स्टॉल लागलाय?
आता अंतोबाने फटाकडे काढल्यात नवीन.
आपल्याला सामान काय घ्यायचं आहे?
क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी घ्यायची असेल
क्वालिटी आणतो का
चिमणी पटाक.
बस विचारायचा आता
आणि आता
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या गावातली kojagiri कशी असते. इकडे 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 काय हे आ?
ये ना आता kojagiri हमने जवळ गेला की काय आलाय kojagiri.
हो आसिफी बघ किती लोक तर नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय आणि ते जाळ पेटवलाय. काहीतरी बोला पण हसू नका आता. हा, इकडे जाळ पेटवला, इकडे काय लावलाय कृपेश? अभिषेकने दूध काढलाय, दूध आटवायचंय आपल्याला. आणि इथे काय गुलाबजामुन काय?
हा गुलाबजामुन
गुलाबजामुन ना.
देख ना, नुसता दूर गाई हमला कर.
होय. Yeah. हा मित्रांनो, काय काय झालं आपला आता? बाला
चुती आहेस तू.
बाला वेलची सोलतोय.
पक्का दूध ये बघ, आता बरोबर चाललंय बघ.
हे काय आलं व्यवस्थित मला
माझा ये
तसा नाही होणार, मलायचा द्या.
बघार गेला नाही हे बघ, दूध
एरी जास्त दूध टाकलं.
तू तूच म्हणला मग त्या
जास्त आहे बघ.
थांबा, आता काय करू? एकात एकात
चुती आहे नको नको एकाच सध्या मल तसाच
तूच मल.
अरे मल ना द्या, त्या मला मगाशी माझा भारी आला. ए, तुम्ही चेंज केला
एक तास
चेंज नाही या धार दे ना असं खाली आहे बघ.
तुम्ही चेंज.
हे कुठे आलं रे मन?
अय, येताना मग सुरी घेऊन ये ना, एवढीशी असेल ती. मग ठेव ना, नको अनिल त्या होणारच नाही ती.
हे फोन केला, फोन होता काय राहिलं तर सांगू तुला असं.
किती एवढं करशील? एवढी जण आहेत ती.
तू तसंच तुला येशील त्याच्यात. त्याला साखर नाही.
हे बेस्ट मला आता
बाटला आहे घरी.
<laughs> यावर वैतागलाय. यानंतर कधी होतो ना बघा रे.
पटापट बनवा.
पटापट करा ना, पटापट करा, करा पटापट करा. गुलाबजामुन टाकायला आले. ए, टाकायला का?
या कमी ठेव, जाल कमी, या कमी करून ठेव.
थांब थांब,
काय नाही भेटणार सांगायला आधी.
तुला सुरुवात झालेली आहे. मला चांगले चांगले करा का गुलाब जांभूळ.
गुलाब
फिट केलीस ना पुरी?
पाण्या
अरे इजल.
दूध पण आहे, दूध.
दूध झाला का नाही?
बास का पोगा इथं पाण्याची बॉटल खप्प लांग अंग.
मला ते चिपकतील याच्यात ना.
लगेच टाकलं खालं.
कृपेश करना, पटापट करना रे कृपेश, पटापट करना.
लागलं का झालं.
अभी तर हुशार आहे.
काला पडलं बंद.
अभि काय दोन शब्द.
गाईज बघू शकता तुम्ही गुलाबजाम गुलाबजाम.
नाही नाही बस झाला.
गाईज, ह्यो खरंच चुकलाय बोलायला, त्याला बोलताना तोतलाय ह्यो.
गाईज मुद्दाम बोललोय व्हिडिओ साठी.
जाता मुद्दा.
बस बस.
लेट पोरा वाट बघतात कधी होईल आणि कधी खायला भेटेल.
बाम गोल बाम गोल घे बाम गोल बाम गोल बाम गोल बाम गोल.
उगायला लागलं.
काहीतरी कोण आहे?
उगा लागलं. ते एवढं मोठं कुठं येड्या? हे बघ.
मामाचा
करे करपला गुलाबजामुन होतो.
पहिले दोन टाकले ना तेच झाले.
बघ बरं फुगला बघ गोल.
मामा सोन्या चांदीच्या मामाच्या
नाही नाही, होईल बरं बरोबर होतील.
अजून फुगतील ते.
हातात घेऊन गोटू.
पहिले इथं पाक बनवून घ्यावा येतात तो.
अरे लगेच पाकात टाकायला लागतात ते.
पाकात लगेच टाकायला लागतात ते.
पहिले तलू नका, पहिले पाक बनवा. गॅस फास्ट करू ना,
त्या काढ कुठे हो त्या
कुठे उतरवून खाली उतरव ती. ती पण आम्ही गोल करून ठेवतो.
हा पाक करणार डायरेक्ट.
या उचलून ठेव तेल साईडला.
हे पाक टाका जरा.
करे करपले गुलाबजामुन बोलते.
पाणी घे. होतील होतील ना ते. ते नंतर कलर
अ, या उतरवा ना, साखर ठेवा.
साखर ठेवा तेव्हा.
करे शंकरपाला.
गरम झालं तर.
पाकात पाण्याचा नाही वापर करू शकत, दुधाचा करू शकतो.
हो बोसड आता.
काहीच काही चुकलं तर समजून घ्या.
हा, समजून घ्यायचं की फर्स्ट ब्लॉक आहे आमचा, तर समजून घ्यायला गेलो मला.
आमच्या ब्लॉग मध्ये नुसती मजा.
मजा ही मजा आहे बघ कशी मला. हे गुलाबजामुन बघ कसा घालाय, साखर लावून घालाय पाकात उडायची आत. असे आमच्याकडे आविष्कार आहेत.
गाईच पाण्याचा वापर थोडासा करायला
दोन्ही ए
करायला
लागतो.
ते जाऊ दे, दोन्ही पिशव्या टाकल्या साखर.
लागेल की ते
नाही, दोन्ही नाही.
मग हे?
गरिबी बघितली आम्ही ना रे.
गरिबी रुलाती है गाइस.
गरिबी बहुत रुलाती.
अरे गुलाबजामुन याचाच असा असाच करावलं. बघू एक दे मला इकडं. ए दे यातलं एक. तर मित्रांनो आपण पण चाखून बघू एक करपले गुलाब.
पाण्याचा बघ त्यांच्या बस का.
टाक ना पाणी काय एवढंच काय दगाल तू ना ना पाक
टाक साखर टाक, साखर टाक याच्यात, साखर टाक याच्यात थोडीशी
हा
करायचं.
साखर टाक ना ज्या नाही कशी टाक टाक ना थोडीशी.
काय सही वाटतंय का? हे भारी
अरे टाक ना एवढीशी,
की जास्त नाही खायचं गोड.
मग चांगला असतं करत.
बस का एवढा त्यांच्या बघ,
टाक ना, टाक ना, पाणी टाक ना, पाणी टाक ना, पाणी टाक ना.
त्यांना त्याचा पण होईल ना पाणी येणे.
संपलं म्हणजे. अरे उजेड दाखवा ना कोणीतरी.
टाक मग थोडा उद्या.
अरे कुपात ठेव ना याच्यावर त्या.
लय गरम आहे.
ओय.
बस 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 बस.
भरला का ना?
चाटल बरोबर घे. पाणी
निशू इथे वेलची का मी पुढे पाहिजे करतो. ओय कुठे
तेल हे गरम.
ए हवा माझ्या स्टोव मध्ये तर बारक्या यो आहे बारक्या वीक्स बारक्या हो का वीक्स गोली वीक्स गोली. ए उपलवशील ना बाबा. असं बाला खातय कसा गपचूप.
मला वाटलं चेक करते का? थांब इकडे जाऊन शिजलत ना.
आता आपण इकडे जाऊ, दूध बघू काय दुधाचे काय कंडिशन आहे बघूया आपण. ए दुधाला काय राहिला आता?
आजचं ढग बघ. ए ए,
हा
आता फक्त आटायचा राहिलाय.
इकडे बघ ना.
आटाचा राहिलाय.
जाड करतो जाड.
ए, समोर ढग बघ किती का. ए, नाही
असा आमच्याकडे कोजागिरीला दूध आटवतात
टॉपचं दिसत.
तुझी मळई बनवणार आम्ही मळई त्या
मळईवाली.
देख.
जाड.
आणि तुम्ही चंद्र बघा कसा वाटतो, किती सुंदर, किती सुंदर
ए इकडं ढग बघ. मलाही दे.
ढग पण बघू शकता तुम्ही. असा लोकेशन आहे आमच्या गावातला.
काजू बदाम टाकली बघ काय असं.
आणि आम्ही आहे तिथे ग्राउंडवर, क्रिकेटच्या ग्राउंडवर.
सगळा लागला अजून
काजू बदाम सगळं टाकलं.
म्हणजे कोण किती पिणार आहे आता
चंद्र कसं काय दिसायला त्याच्यात?
चंद्र जरा ना आपले वरती
सांग.
काहीच चंद्र नाही दिसणार काही, जस्ट समजून घ्या.
चंद्र दिसणार नाही का? दूध सफेद आहे ना, चंद्र पण सफेद आहे.
समजून घ्या तुम्ही, याच्यात आम्ही फ्लॅश मारू फक्त.
नाही, चंद्र पण सफेद आहे आणि दूध पण सफेद आहे, ते काहीच करू शकत नाही आम्ही त्यात.
दिसतो ना चंद्र?
आम्ही काय करू?
हे बघा अशी बारीक पोरं बघा तुम्ही आल्या तिथे पार्टीला ना. आम्ही जेव्हा इथं असे होतो तेव्हा आम्हाला घरच्या बाहेर निघून देत नव्हते.
हा
हो
हम्म
बरोबर आहे.
बुवा येतो.
जय ओपन दाखव.
लवडा रसून पाव.
जे हे त्याचे पप्पा असेल ना,
काय तुम्हाला रेशन कार्डचं काम करायचं असेल, कसला काम करायचं असेल तर फ्री मध्ये होऊन जाईल.
फ्री मध्ये होऊन जाईल, फक्त कमेंट पाहिजे.
जय जयेश मम्मीला भेटा. नंबर देतो का कमेंट मध्ये?
कॅप्शन मध्ये नंबर टाकतो तुम्ही, नाहीतर मला कॉल करा, कॉन्टॅक्ट भेटून जाईल.
कॅप्शन मध्ये नको ना.
हे बघा.
भाभी भंगा का आयफोन नेट पकडे, वायफाय पकडून घेऊन का आयफोन कोणता काय काय नेट पकडून.
हम्म? काजू बदाम.
हा काजू दिसतात.
आणि पिस्ता पण आहे त्याच्यामध्ये.
आणि यश भोईर हे जाम मोठे ब्लॉगर होणार आहेत,
मिनी ब्लॉगर
या या
मिनी ब्लॉगर.
भविष्यात. Yes yes.
यश उर्फ या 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 या
हा नमस् उर्फ काय या या
लोकेशन सांग कुठं आहो.
पोपडी टाक, पोपडी पोपडी टाक, पोपडी मस्त बघा.
हे बघा, याच्यात पोपटी येऊन पडलं. पोपटी नाही हा, काजू बदाम पिस्ता आहे, केसर पण आहे ओरिजिनल वाला. दाखव ना ओरिजिनल केसर दाखव.
काय थांब थांब दिसत नाही. ये नाही त्याच्यात.
ए थांब पे करू.
हे आमचे मोठे सरकार.
हे काय
हे सरकार हा मोठे सरकार.
तांबा
त्यांचे बसने राणीमान बघा कसे आहेत. आणि हे मोठे कुक आहेत हा, स्वप्नील पाटील टॉपचे
टॉपचा
संपर्क साधा.
कुक. थोड्या वेळात भेटू आता, शिजल्यावर पूर्ण आल्यावर आता भेटू.
वेट वेट फॉर अपना टाइम.
चला बाय. चला मित्रांनो बाय. सही नाही वाटला मित्रांनो, बघा तुम्ही. ए ठेस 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 ना, वेलची ठेसावले इथं गावठी उपाय टम घेतलाय.
ही ही एक विक्स विक्स गोली आहे ही. तुम्ही बघू शकता पाठीमध्ये ते डोका बघू शकता, विक्स गोली सारखा आहे. तुम्हाला खोकला होत असेल.
ए, याच्यात नाही.
त्याच्यात पण टाकते आता.
मग टाक नाही तर फेक ना अजून.
तेच ना.
का का असं येते लोक.
फेक ना अजून थोडंसं कुठं टाकतो? याच्यात पण टाकायचे थांब.
हाय गाई, चला चला चला, लाव लाव.
खाला एवढा डबका मग.
खर्च केलाय भावाने, दहा रुपयाचा फुलझाड आणलाय. हॅपी दिवाळी. हे अभि पटाट कर ना, काय करतो? कर खपलं पण काय.
का आली ती?
इथे शेती नाही, घेऊ नको.
मग मी झेडेक्स घेऊ घेतले.
तीन सिलेंडर वाली.
तू चांगली घे ना फॉर्च्युनर सिटी यार, का काय?
नको.
येड जावा. हे पांग्या इथं फटाके बिटाके पडले तर मोडी आधी जमी.
ए, भारी गाडी आहे ती. आपल्याला इंडियाला परवडणार.
सगळं आपला झालेला आहे इथे. आता सगळं आता खायचं आहे. गुलाबजामुन बघा तुम्ही, एकदम पद्धतशीर.
वाईट बघतोय आता.
मला खाऊन दाखवा मला. हा शाबाश, खा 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 खा.
ए डिश मध्ये काय ना गुलाब सगळ्यांना इथं.
असा खायचा असं.
हे टाक नाही गुलाब याच्यात काय नाही डिश मध्ये सगळ्यांना खायला.
आणि दूध, ए दूध द्या ना सगळ्यांना वाटून द्या. कृपेश व्यवस्थित वाटा सगळ्यांना समांतर. हे अभिला कमी दे थोडा, जाम खाते द्या.
एक ग्लास घेऊन बघा सगळ्यांना.
दाखव, पिऊन दाखव अभि. टेस्ट सांग ना.
तुझ्या इथे गरम
ए थांब ना. ते
बरोबर.
कडक एक नंबर.
एक गुलाबजाम घ्यायला प्रत्येकाला, नाही तर येणार नाही.
हा
माझी जास्त.
ए काढू साईडला थांब.
हा तू चमचा काढ चमचा.
ए पियुष घे.
पण ते
अरे दे ग्लास तुझा कुठे आहे? हे याचा ग्लास दे, तो बघ तुझा ग्लास घे.
नाही तो माझा
आई एसटी तुला ग्लास दे.
थोडं
योग्य तुझा ब्लॉगर.
काय ते गरम कसं काय असते तुला तू?
त्याला पावडर टाका लागतं तिथे.
दे.
नरम.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता एस टी घेतोय. मग
आम्ही पण पितो.
हा त्याच्यातच काढ, तो त्यातच काढ.
हे बघा.
खालास ना?
ए, घे पिऊ घे, पिऊ घे. हेरा दे पिऊचा.
तुला गॅस नको का?
पिऊचा ग्लास कोणी घेतला माझा. बघा काहीच
जाम गोड आहे का?
आता काल लय वाईट.
या पाणी लागतं.
सकाळच्या आगोन लागा म्हणजे झाला.
ते काय पण नका उलट खाताव ना आम्ही.
क्लास.
खरं साखर आहे का गुळ आहे?
भयानक.
पिऊ घे.
अरे तू नको डायबिटीस होईल तुला येड्या.
हे कुमार डायबिटीज खाऊ नको, ए, खाऊ नको, ठेव.
किती हवा? काय तरी सांगतोय.
सहा खाले सहा.
कोणी?
दुसऱ्यानी.
गाणं घे.
याच्या बुडून पाहिजे.
हे.
काय करतो बघ मी.
हे बघा कसे बसलेत, कसे बसलेत ना, कसे खातात.
खाली ठेव.
भयानक झालेला आहे दूध.